वाजवा. डोळ्याचे पारणं फेडणारी ही शेवटची कुस्ती. कृपया प्रेक्षकांनी जे मत असतील त्यांनी फिरत राहा, म्हणजे कुस्त्या सगळ्यांना पाहायला मिळतील. काका पहलवान आहे एक धुळ्याच्या अनस पहलवान आणि त्याच्या विरुद्ध पहलवान कोण? कृपया गोसाळ्यांनी नाव द्या. कुस्तीचा थरार, दोघं पहलवान आपली ताकद आजमवत आहेत, एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेत आहेत. ताकदीचा अंदाज नंतर डाव प्रतिडाव. कुस्ती शेवटची कुस्ती, मानाची कुस्ती, डाव आणि प्रतिडाव, अटॅक आणि डिफेन्सच्या या ठिकाणी प्रत्यय येते. वा वा वा, त्यांना झालेली आहे. आणि शेवटची कुस्ती ही डोळ्याचे पारणं फेडणारी कुस्ती आहे. आणि प्रेक्षकांच्याही कोंडाजी या शाळेकडून आणि संजय पहलवान नगरसेवक यांच्याकडून सुद्धा हार्दिक स्वागत की चांगलं सहकार्य केलं. वा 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 वा, हत्ती नावाचा प्रयत्न पण फसला. हत्ती नावाचा प्रयत्न पण तो फसला, धोंडवला समोरच्या पहलवानाने तो कुस्त्याला वा वा घेतला. अरे वा वा, डाव प्रतिडाव. कुस्तीचे नियोजन कोंडाजी व्यायाम शाळा मैदान. या ठिकाणी कृपया कोणी हुल्लडबाजी करू नका. कृपया कॉमेंट्री सायलेंट. आदरणीय महाले सर हे नेहमी कुस्ती संजय किंवा संजय बाबा पैलवान वेळोवेळी त्यांच्याकडे कुस्तीसाठी गेले तर नेहमीच ते कुस्तीला सहकार्य करत असतात, कारण की कुस्ती प्रती त्यांच्या मनामध्ये एक करुणा आहे. महाले सरांनी शून्यातून विश्व निर्माण केलं म्हणायला हरकत नाही. वेळात वेळ काढून ते आदरणीय संजय कौतिक पाटील यांच्या शब्दाला मान देऊन या दंगलीमध्ये आले आणि कुस्त्यांचा त्यांनी आनंद घेतला, म्हणून त्यांच्याही कोंडाजी व्यायाम शाळेकडून हार्दिक हार्दिक स्वागत. कुस्ती सुरू, डाव आणि प्रतिडाव या ठिकाणी सुरू. शंभर वर्षाची परंपरा, एकही वर्षे नाही खाळा, ही शंभर वर्षाची परंपरा उर्फ बापू यांच्या अनमोल सहकार्याने हा दंगल दरवर्षी योग्य असं नियोजन या ठिकाणी सुरू. आणि पहलवानांना संजू पहलवान यांनी काही सूचना दिल्या आहेत की कृपया आपण कुस्ती करा, लोटालोटी करू नका, आपल्यातलं कौशल्य दाखवा पहलवान, कौशल्य दाखवा, नुसतं डोक्याला डोकं लावू नका, कुस्ती करा. कृपया ही कुस्ती या ठिकाणी सुरू आहे, त्या मल्लांचे नाव कृपया सांगा. ही कुस्तीला ही कुस्ती चितपट होईल तेव्हा इनाम दिला जाईल, ही कुस्ती बरोबरीत सुटणार नाही. आणि कृपया ही कुस्ती जे खेळतायत कृपया त्यांचे जे वस्ताद असतील त्यांनी व्यासपीठावर देण्याची कृपा करावी, म्हणजे प्रेक्षकांना कळेल की कोण पैलवान कुठला आहे, त्याच्या गावाचे नाव कळेल, त्याच्या वस्तादाचे नाव कळेल, तो कसा खेळला ते कळेल. म्हणून वस्तादांना विनंती आहे की त्या दोघं मल्लांचे नाव जाहीर करण्यासाठी व्यासपीठाकडे यावं. पहलवान मांडळ विरुद्ध अनस पहलवान धुलिया, वा वा, अमळनेर विरुद्ध धुलिया कुस्ती या ठिकाणी सुरू आहे. सोनू पहलवान मांडळ जांग लाल जांगडा निळा जांगवर जो खेळत आहे तो दोघं कुस्ती करतायत. पण पहलवानांना एकच विनंती आहे, सोनू पहलवान अनस पहलवान कुस्ती ही चितपटच होईल, कुस्ती बरोबरी दिली जाणार. मंडळींनी आणि पहलवानांनी दक्षता घ्यावी, डोक्याला डोकं लावू नका पहलवान, आपल्यातील कला दाखवा, कला, आपले कौशल्य दाखवा. डाव करा पहलवान. या कुस्तीवर सगळ्या लोकांच्या नजरा खिळल्या आहेत. ही अशी असते कुस्ती. त्रिवेणी संगम. मी मगाशी म्हटलं हे येड्या गबाड्याचे काम नव्हे. कुस्ती म्हणजे काय? अरे आत्मबल, तपबल, बुद्धिबल, हे त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती. इसका नाही खाडा. आमचे वस्ताद आम्हाला नेहमी सांगायचे, इसका पण कुस्ती नेहमी खेळावी, नेहमी प्रॅक्टिस करावी लागते. वा वा, लांग लावण्याचा प्रयत्न, पण फाशी एकी लांग कब्जा घेतला. वा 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 वा, निकाल कुस्त्याचा निकाल. धुळ्याच्या पहलवानने सोनू पहलवानवर कब्जा घेतलेला आहे. धुळ्याच्या पहलवानने सोनू पहलवान कब्जा घेऊन एकेरी पडाच्या लांग पसरण्याचा प्रयत्न. नाही, सोनू पहलवानवर अनस पहलवाननी कब्जा घेतलेला आहे.
कुस्तीचा निकाल लागल्याशिवाय कुस्ती सुटणार नाही, कुस्ती बरोबरी होणार नाही, या कुस्तीचा निकालच लागेल. म्हणून पैलवानांनी आपलं कौशल्य पणाला लावावं. ही कुस्ती जिवंत राहिली पाहिजे यासाठी आदरणीय राजू महाले सरजी नेहमी कुस्तीला योगदान देत असतात आणि आयोजक बापू संजूबाबा पैलवान हे नियमित कुस्त्या भरत असतात. आमच्या अमळनेर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष बाळू पहलवान.